मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अंतिम टप्प्यावर आलेलो आहोत. दिनांक 4 जून 2024 रोजी म्हणजे परवाला मंगळवारी सकाळी 8 वाजता या दिनांक 20 मे रोजी झालेल्या मतदानाची मतमोजणी होणार आहे. त्या अनुषंगाने आपल्या सर्वांना मतमोजणीच्या प्रक्रियेबाबत, तयारीबाबत अवगत करण्यासाठी आज आपण सर्वांना बोलवलेलं होतं. या 22 पालघर अ लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी सूर्या कॉलनीचे जे गोडाऊन आहे तिथे त्या गोडाऊनमध्ये ही मतमोजणी होणार आहे. त्याच्या बाजूलाच स्ट्रॉंग रूमची व्यवस्था केलेली आहे. सर्व पत्रकार आणि मीडिया आणि press media, print media, electronic media यांच्या सर्वांसाठी जे मीडिया सेंटर पण तिथं तयार केलेले आहे. आपल्याला ज्यांना ज्यांना पासेस आहेत त्यांनी त्या मीडिया सेंटरमधून आपापल्या वृत्तपत्र असेल किंवा आपापल्या जे काही TV channel असेल त्याच्यासाठी रिपोर्टिंग करू शकता. तिथे सर्व बसण्याची व्यवस्था, पूर्ण कॉम्प्युटर, प्रिंटर, स्कॅनर आणि टेलिफोन झाले ना रे बाबा,
इंटरनेट.
इंटरनेट, ह्या सगळ्या फॅसिलिटी तिथे दिलेल्या आहेत. जर आपल्याला मतदान केंद्राची मतमोजणी केंद्राची जर पाहणी करायची असेल तर हे जे आमचे भालेराव किंवा आपण एक त्याला बोलवलं नाही का,
नाही सर, ते
हसनाळकर, डॉक्टर हसनाळकर असे दोन व्यक्तीची आपण नेमणूक केलेली आहे.
हसनाळकर.
ते तुम्हाला 4-4च्या किंवा 4-5च्या अशा ग्रुपने मतमोजणी केंद्रामध्ये आणतील. मतमोजणी केंद्राची काही तुम्हाला त्यांचं फोटो काढायचा असेल तर काढू शकता किंवा काही तिचं चित्रीकरण तुम्हाला सुरुवातीला दाखवायचं असेल तर दाखवू शकता. पण फक्त की आणताना मतमोजणी केंद्रामध्ये येताना आपला मोबाईल फोन तुमच्या मीडिया सेंटरमध्येच ठेवून यावा लागणार आहे. जेव्हा मतमोजणी केंद्रामध्ये येताना आपला कुठलाही मोबाईल फोन किंवा इलेक्ट्रॉनिक्स वस्तू सोबत आणण्यास मनाई आहे. आणि जे काही फोटो किंवा काही व्हिडिओ लागणार आहेत ते DIO मार्फत आपल्या मीडिया सेंटरमध्ये पण त्याची पोहोच केल्या जाईल. टोटल आपलं सकाळी 8 वाजता बरोबर पहिल्यांदा बॅलेट पेपर, आपल्या पोस्टल बॅलेट पेपरची मतमोजणी चालू होईल. 6 टेबलवर त्याची व्यवस्था केलेली आहे. आणि त्याचबरोबर ही सुरू झाल्या झाल्या मग EVMची मतमोजणी सुरू होणार आहे. एकूण 7 हॉल त्यासाठी तयार करण्यात आलेला आहे. प्रत्येक असेंब्लीसाठी एक हॉल आहे. फक्त नालासोपारा हे जे विधानसभा मतदारसंघ आहे तो मोठा असल्यामुळे त्यासाठी 2 हॉलची व्यवस्था करण्यात आलेली आहे. एकूण मतदान केंद्रावरील मतमोजणी करण्यासाठी 98 टेबल्स आहेत. 6 टेबल हे पोस्टल बॅलेट पेपरसाठी आहेत आणि एक टेबल जे आहे जे स्कॅन करण्यासाठी ETBSचे आलेले आहेत आमचे सर्व्हिस वोटरचे, त्याच्यासाठी आहे. आता आपली मतदान केंद्राची संख्या पाहता मॅक्झिमम 29 राऊंड भोईसरचे होणार आहेत आणि कमीत कमी राऊंड हे
नालासोपाऱ्याचे 19 आहे सर.
नालासोपाऱ्याचे फेऱ्या तुम्ही जास्त दाखवले,
37 दाखवलं.
37 चुकीचं दाखवलेलं आहे.
ते सर 14च्या हिशोबाने केलेलं आहे. 19 आहे.
19 राऊंड होणार आहेत. इथं थोडंसं चुकीचे दिलेले आहे. 19 राऊंड नालासोपारा आणि 29 राऊंड हे भोईसरचे होणार आहे. आणि त्या दरम्यानच्या काळात मग डहाणूचे 24 राऊंड्स, विक्रमगडचे 26, पालघरचे 23 आणि वसईचे 25 असे फेऱ्या होणार आहेत. म्हणजे आपल्याला मॅक्झिमम पार्लमेंटरीचा विचार केला तर आपले 29 फेऱ्या आणि त्याच्यात ह्या 29 फेऱ्या झाल्यानंतर त्याच्यामध्ये पोस्टल बॅलेट पेपरच्या जी काही मतमोजणी होईल ती ॲड होईल. असे प्रक्रिया पार पडल्यानंतर मग मतमोजणीचा निकाल जाहीर केला जाईल. तर ही अशी आहे ह्या मतमोजणी केंद्राची व्यवस्था. आपल्याला आपल्या मीडिया सेंटरमध्ये जी केलेली व्यवस्था आहे, त्याचबरोबर आपल्या ज्यांना ज्यांना फक्त एवढीच विनंती आहे, ज्यांना पास अधिकृत आहे त्यांनाच त्या प्रिमायसेसमध्ये प्रवेश मिळणार आहे. ज्यांना जर सर्व नागरिकाच्या माहितीसाठी आम्ही त्या कुठले आर्यन कॉलेजच्या आर्यन स्कूलच्या तिथे आम्ही LED आपल्या डिजिटल LEDची ना स्क्रीनची व्यवस्था केलेली आहे.
स्कूल.
जे काही मतमोजणी केंद्रामध्ये जे मतमोजणीची फेऱ्या होतील त्याचा निकाल जाहीर करण्यात आला, ते इमिजिएट त्या डिजिटल यंत्रणेद्वारे. हॅलो, हां, गुड मॉर्निंग.